हा मित्र, सामन्याला सुरुवात झालेली आहे. जयपूर संघाचे रायडर, क्या बात आहे. जानेफळ हा बी सामना मराठवाडा इतर. शाबास रे.
Bonus plus three point.
Bonus bonus three point. चला बाजूला बसा.
Bonus plus three point.
Team Jaipur Jaipur. ए ए इकडचे ए ए फुलपॅन्टवाले, ओ तात्या, अहो काय रे ज्या के रुमालवाले, तुमचं म्हणणं काय रे? वारे बाजूला खाली बसा ना. छोटही रजा, काही ठिकाणी काहीच बसायची व्यवस्था नाही. आपण कशाला म्हणा तसं, पण आपण त्याला मान देतो. खाली बसा, आम्हाला दिसू द्या. उभं राहायचं तर मागं जा.
Bonus plus Janefal.
Bonus bonus one point जानेफळ. जानेफळचा बी संघ कमी नाही भाऊ. हो,
माग लक्ष ठेवा.
माग लक्ष ठेवा. लाईन मान असे पंचाची सुटून आली म्हणता असं.
One point Jaipur.
मस्त one point Jaipur. Jaipur versus Janephal सामना चालू आहे. त्याच्यानंतर मी आम्ही राऊंड सांगतो, ते दोन्ही संघ हजर वाजा. हा, Point जानेफळ.
Janephal.
हम्म जानेफळ.
ते कटला रे, घे माग त्याले. Two point.
Sorry sorry, दोन पॉईंट जयपूर. हा जानेफळ संघाचे रेडार बघूया. मागा मागा वारे, पुन्हा प्रयत्न करतोय. चांगला खेळाडू झाले पण म्हणजे हात पहा कसा पॉईंट आणतोय.
Bonus plus bonus plus.
Bonus bonus one point. पुन्हा पॉईंट झाले बा. फुलपॅन्ट जे खेळाडू ते चांगले खेळतात, चांगले खेळाडू झाले पाहिजे. दोन तीन संघ आहेत, त्यातले काही आलेले आहेत, काही आलेले आहेत. असे चांगले खेळाडू जयपूर झिरो सात.
नाही नाही, कटलं नाही, कटलं, थांबा.
इथून पोचलं का मागं आहे मागं लाईन वर येत ना. आपण कशा डोळ्यावर येत ना. आज पलीकडली सकाळी पकडूच नको तू.
One point Jaipur.
खेळ रंगात आणा, रंगात लावा दाखवा.
वा रे वा. हा गडी ताकदच लावतो, अरे फसतच नाही ती.
दोन पॉईंट जानेफळ.
हा वन पॉईंट झाले फोन.
दोन दोन
माग वाले रे शेजूळ, शेजूळ काय करायला लागलाय? लो शेजूळ का लोणारले चालले?
रेडरावर वन पॉईंट जानेफळ. इकडं बोनस.
हा इकडं बोनस पॉईंट जानेफळ. दोन्ही खेळाडू दोन्ही पाहिजे आपल्याला सुद्धा रेड आहे दोन्ही बी. कर लपड झपड जाय झोप झुपूक झपूक रेड राऊंड झालं. अरे कोणी भीतील चाललं रे, भीतील चाललं गड्या ते. हा असं bonus bonus one point Jaipur. Time out Jaipur. काय ते मस्त पकडलं होतं त्याला. पुन्हा रेडर जानेफळ. जानेफळच्या पाठी मागली मागली पटले पटले बाबू चांगले खेळाडू आहे. यो
बोनस प्लस जानेफळ.
बोनस बोनस वन पॉईंट जानेफळ. जानेफळवाले लावा ताकद. ते दोन दोन जणांना ते एकटं झालं तरी त्याचे सोबतीने आले. अरे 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 अकरा सेकंद एक मिनिट. पुन्हा नऊ नंबर. हा उठलं गड्या उठलं.
जानेफळ.
हा पॉईंट जानेफळ.
हॅलो.
जानेफळवाले एक जण बोला. असं
Bonus plus one point Jaipur.
R raider one point point to Jaipur. Bonus bonus आहे का? बोनस बोनस दोन पॉईंट.
ते काय ते कोण करून राहिलं रे?
हा शरीर परमा उठा भाऊ. नाही तर कोणी हाफ टाइमची लास्ट रेड हिचे सर. हाफ टाइमची लास्ट रेड रे भाऊ. जानेफळवाले ला ताकद.
वन पॉईंट जानेफळ.
हा किती पॉईंट? चौदा.
तेरा चौदा तेरा चौदा.
हा आता पटलं का? हा सर चला तुमच्या उशारीनं लावा ताकद. डबल टेल म्हणलं तर असं मरणाचे आपले ते नाही नाही. हा फुलपॅनवाले आलेले आहेत रेडर. लावा ताकद. भीत नको, भीतीच्या पलीकडे नको झाडू. बघूया. हा सर आता दोन लावते का ते त्यांना दिसते ते पॉईंट झाले बा.
वन पॉईंट जानेफळ.
अरे वा चांगले जयपूरले धडक मारतो, धडक टक्कर देतो टक्कर. कुकसा येणार होतं, आमच्या येणार होतं, बापू चेंडूवर आले नाही तुला मग घेतोच मग चला काहीच नाही थंडीच्या.
ताडते रे
हा बघूया भाऊ रेडार.
दोन्ही गेले चारी बी चार.
दोन पन्नास दोन चार पॉईंट झाले बा. चार पॉईंट झाले बा. आता पॉईंट झाले पण अठरा पॉईंट. जयपूर चौदा पॉईंट. चार गुणाची आघाडी घेतली आता जानेफळ. लावा ताकद जयपूर. समोरचा संघ उकळे आणि भापूर. उकळेवाले आहेत का तयार का झोपले नाही? काय द्यायचं ना शेजूळ अध्यक्ष लागा तयारीले. हा उकळे हा अरे वा बापरे.
वा वा. हा बोनस जानेफळ मस्त बाई. जानेफळचा आता कसा बळकावलाय. चांगली उंची खेळाडू आहे जयपूर, चांगली चढाई यांची सुद्धा. अच्छा
वन पॉईंट जानेफळ.
पुन्हा पॉईंट जानेफळ.
जमलं का छू म्हणले म्हणले.
जमलं. उकळीवाले तयार व्हा, बाबरवाले तयार व्हा. जो संघ हजार तो संघ विनर.
वन पॉईंट जानेफळ.
त्याचं जमलं भावाचा.
बाबू आणि घे.
आज अरे भीती चाललं, भीतीच्या पुढे गेलं. वन पॉईंट जानेफळ. अरे जयपूरवाले कमाई करून वाया गमावली, शिकवली नाही. ते पहा आणला देखील तो. शेवटचे दोन मिनिट, शेवटचे दोन मिनिट. कोण जानेफळ तेवीस गुण, जयपूर सोळा गुण, तेवीस सोळा. शेवटचे दोन मिनिटं का काय सांगितलं त्यांचं? One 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 one.
इथे ब्रेक जमला नाही. तुमच्यामुळे थांबलं ते.
अहो थांबलं नाही, याचे दुकानच फुटा. पण ती उभ्या उभी राहायला म्हणून झालं.
गिरायची आता का?
हा बहुत बढिया. वारे बिल्लो. पॉइंट गुन्हा जानेफळ.
बोनस बोनस जयपूर बोनस पुन्हा तेच रे. चांगला भारी खेळाडू आहे. चालत नाही या बप्पा त्यांचे चाललं होतं. शाबास. ते पहा पॉईंट जानेफळ. वारे वा, जानेफळने आता उजळून घेतलं. शेवटचा एक मिनिट. हा, शेवटचा एक मिनिट. झिरो सात नंबर लावा ताकद. Okay, bonus bonus one point Jaipur. Jaipur. हा, समजदारी घेतलेली आहे जयपूर ना.